नमस्कार, मी MANGESH BHUJBAL, Phoenix Multi Services, Chhatrapati Sambhajinagar. Video बनवण्याचा मुद्दा असा आहे की आता सध्या आज 10वीचा रिझल्ट आहे, याआधी 12वीचा रिझल्ट झालेला आहे. आपल्या मुलांसाठी आवश्यक जे डॉक्युमेंट्स असतात माही सेवा केंद्रामध्ये जे आपल्याला मिळत असतात, यासाठी आपली घिसापीट होते, आपल्याला चक्कर मारावं लागत आहेत, वारंवार जावं लागत असतंय. तर यामधून मी तुम्हाला मुक्त करणार आहे आणि तुम्हाला घरी बसल्या मी सर्व काही डॉक्युमेंट्स उपलब्ध करून देणार आहे. तरी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जर माझ्या चॅनलमधले आपल्याला व्हिडिओ आवडत असतील तर त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा, जी बेल आयकॉन आहे त्या बेल आयकॉनला ऑन करा, जेणेकरून काय होईल, माझे जे नवीन नवीन व्हिडिओ आहे ते व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. आपल्याला सरकारी योजनेबद्दल किंवा कुठलीही माहिती असेल ती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की आपल्याला जे डॉक्युमेंट्स आवश्यक असतात, जसे की रहिवासी असो, कास्ट असो, EWS असो, नॉन क्रिमिनल असो, नॅशनॅलिटी असो, कुठलेही डॉक्युमेंट जर आपल्याला काढायचे असतील तर त्याकरिता आपल्याला कुठेही चक्कर मारायची गरज नाही. आपलं ऑफिस आहे मुकुंदवाडी अंबिकानगर या ठिकाणी. या ठिकाणी येऊनही करू शकता किंवा आपण घरी बसले बसले माझ्या व्हॉट्सअप जो नंबर आहे 9657064238 या नंबरवरती डॉक्युमेंट्स व्हॉट्सअप करून सुद्धा आपण आपले डॉक्युमेंट्स मिळवू शकताय. तर यामध्ये मी काही थोडक्यात माहिती देणार आहे की डॉक्युमेंट्स कुठले कुठले लागतात आपल्याला काढण्यासाठी. तर यामध्ये जे आहे की जर आपल्याला कास्ट काढायचं असेल आपल्या मुलाचं, जसं की आपला 10वीचा रिझल्ट आहे, यानंतर आपल्याला कास्ट गरजेचं आहे काढणं. जर आपल्याला कास्ट काढायचं असेल तर कास्ट काढण्यासाठी जर आपण SC कॅटेगरीमधून असाल तर आपल्याला आवश्यक आहे आपल्या वडिलांचं आधार कार्ड, आपल्या वडिलांचं कास्ट, घरामधील 3 कास्ट, स्वतःचं आधार कार्ड आणि स्वतःची TC, हे डॉक्युमेंट्स आवश्यक आहे. हे डॉक्युमेंट्स आपल्याकडे जर असेल तर आपण कास्ट काढू शकताय. सोबतच जर आपली ST, NT, OBC कुठलीही जर कास्ट असेल आपली अदर, तर या कास्ट काढण्यासाठी सेम डॉक्युमेंट्स आहे, फक्त बदल एवढाच आहे की 1968चा जो पुरावा असतो, जसे की आपण ज्या जिल्ह्यामध्ये राहत आहे या जिल्ह्यामध्ये 1968चा जो पुरावा असतो, जसं की आजोबाची TC असेल, जर आपली जमीन असेल त्या जमिनीचा खासरापत्र असेल, असे काही डॉक्युमेंट्स एक्स्ट्रा यामध्ये आपल्याला लागत असतात. सोबतच जर आपल्याला आपली नॅशनॅलिटी काढायची आहे, ठीक आहे, तर नॅशनॅलिटीसाठी जे आहे की आपल्याला आवश्यक आहे रहिवासी, सोबतच आवश्यक आहे आपलं स्वतःचा आधार, स्वतःची TC, वडिलांचं आधार कार्ड. यामध्ये आपली नॅशनॅलिटी आणि डोमिशियल आपल्याला मिळून जातं. जर आपण आता स्कॉलरशिपचे जे फॉर्म सुरू होतात ते भरण्याकरिता आपल्या वडिलांचं आपल्याला काय द्यावं लागत असतं, उत्पन्न आणि स्वतःचं रहिवासी किंवा डोमिशियल. जर वडिलांचं उत्पन्न काढायचं असेल तर त्याकरिता वडिलांचं आधार कार्ड, सोबत त्याकरिता वडिलांचं पॅन कार्ड, यावरती आपण आपलं उत्पन्न काढू शकताय. सोबतच जर आपलं स्वतःचं रहिवासी काढायचं असेल तर आपलं स्वतःचं आधार कार्ड आणि स्वतःचं लाईट बिल किंवा पॅन कार्ड किंवा वोटर ID कुठलेही डॉक्युमेंट्स असेल तर आपण हे काढू शकताय. यामध्ये अनेक मी व्हिडिओ प्रत्येक बनत राहणार आहे, जसे की नॉन क्रिमिनल कुठले डॉक्युमेंट्स लागणार आहेत, आणखी जे माहिती आहे EWS ला कुठे डॉक्युमेंट्स लागणार आहेत, हे मी पुढील व्हिडिओमध्ये टाकणार आहे. सध्या आपल्याला कास्ट, रहिवासी आणि उत्पन्न यासाठी जेवढे काही डॉक्युमेंट्स लागतात ते तुम्हाला मी सांगितले आहेत. जर तुम्हाला अधिक काही मदत हवी असेल तर माझ्या ऑफिसला आपण येऊन भेट देऊ शकताय. आपला ॲड्रेस आहे मुकुंदवाडी, अंबिकानगर, लाईन नंबर 13 या ठिकाणी आपलं माही सेवा केंद्र आहे. या ठिकाणी येऊन भेट देऊ शकताय. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच त्याला लाईक आणि शेअर करा, जेणेकरून बाकीच्या लोकांना सुद्धा या व्हिडिओबद्दल माहिती मिळेल आणि जे डॉक्युमेंट्स असतात सरकारी कसे काढायचे त्याबद्दलही माहिती मिळेल. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.